लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने जीवन संजीवनी सी पी आर कार्यक्रम संपन्न. लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, विष्णुपुरी, नांदेड येथील सामाजिक शास्त्र संकुल विभागामध्ये दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर मनोज कासलीवाल यांच्या जीवन संजीवनी सी पी आर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित मंडळींनी त्यांना अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. एखाद्याचे हृदय बंद पडले तर ते कसे चालू करायचे याविषयीचे मार्गदर्शन डॉक्टर मनोज कासलीवाल यांनी सामाजिक शास्त्र संकुलातील विद्यार्थी, शिक्षक तसेच लॉयन्स क्लबच्या टीमला यावेळी प्रात्यक्षिक करून दाखविले. या कार्यक्रमाला लॉयन्स क्लब नांदेड अध्यक्ष डॉक्टर ज्योती जांगीड, सचिव मीना कांकर, कोषाध्यक्ष रूपा भारतीया यांच्यासह लॉयन्स क्लबचे इतर मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. प्रोजेक्ट चेअरमन म्हणून ऋषिकेश कोंडेकर यांनी काम पाहिले.